राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज वीस मे दोन हजार पंचवीस वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्या, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. पशुसंवर्धन खात्याच्या नाविन्यपूर्ण योजनेमधून आता एक हजार मांसल कोंबड्या पाळण्यासाठी मोठं अनुदान मिळणार आहे. दुधाळ जनावर, शेळी मेंढी पालन यासोबतच कुक्कुटपालनासाठीही पण सरकार आता मदत करते. त्यातीलच ही एक खास योजना, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. म्हणजेच या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, कागदपत्र मिळणारे अनुदान किती व कसे मिळणार याची सविस्तर माहिती घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरू चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीने. मंडळी, राज्यात मान्सूनपूर्व वादळी पावसाचा जोर कमी व्हायचं नाव घेईना झालाय. आजही म्हणजे वीस तारखेला जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्यानं हवामान खात्यानं तळकोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला ऑरेंज अलर्ट दिलाय, म्हणजेच दक्षतेचा इशारा दिलाय. कोकण आणि घाटमाथ्यावर तर मुसळधार सरी बरसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट जारी केलाय. राज्याच्या वेगवेगळ्या भागात या मान्सूनपूर्व वादळी पावसानं चांगलाच तडाखा दिलाय. सकाळी कडक ऊन दुप आणि दुपार झाली की जोरदार वादळी पाऊस, अशा पावसामुळं उकाडा आणि तापमानात सारखा बदल होतोय. कालपर्यंत कोकणातल्या सिंधुदुर्गात, मध्य महाराष्ट्रातल्या धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये, मराठवाड्यातल्या परभणी, लातूर, बीड, जालन्यात आणि विदर्भातल्या बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी पावसाने हजेरी लावली. कालचं बोलायचं झालं तर सोमवार एकोणीस मे रोजी सकाळी ब्रह्मपुरीमध्ये राज्यातलं सगळ्यात जास्त तापमान म्हणजेच एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. चंद्रपूर, जळगाव, नागपूरमध्ये तापमान चाळीस अंशाच्या वर होतं, तर अकोला, वर्धा, गडचिरोली, यवतमाळ, धुळ्यात एकोणचाळीस अंशापेक्षा जास्त होतं. अमरावती, वाशिममध्ये अडतीस अंशापेक्षा जास्त तापमान होतं. विदर्भ सोडला तर बाकीच्या राज्यात कमाल तापमानात घट कायम आहे. आता आजच्या दिवसाची वीस मे रोजी तळ कोकणात, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रात अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यात धाराशिव, लातूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय. म्हणजे इथं जोरदार वादळी पावसाची शक्यता जास्त आहे. कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार सरी कोसळण्याची दाट शक्यता आहे. तर राज्यातील उर्वरित भागात देखील वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यानंतर पा पाहूया कापूस बियाणांसंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या. अमेरिकेसारख्या प्रगत देशात शेतकऱ्यांच्या बियाण्यांवरील खर्च कमी व्हावा याकरता कापसासह इतर बहुतांश पिकांसाठी सरळ वाणांचा उपयोग होतो. मात्र भारतात बियाणे कंपन्यांच्या दबावाखाली शेतकऱ्यांना सरळ वाणांचे बियाणे उपलब्ध करून देण्यात अडचणी निर्माण केल्या जात आहेत. शेतकऱ्यांना गुलाम ठेवण्याचा हा प्रकार असून तो तात्काळ थांबवत सरळ वाणाचं बियाणे उपलब्ध करावेत अशी मागणी शेती प्रश्नाचे ज्येष्ठ अभ्यासक विजय जावंधिया यांनी केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना लिहिलेल्या पत्रातून जावंधिया यांनी ही मागणी केली आहे. त्यानुसार शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही दोन हजार पंधरा पासून मोदी सरकारकडे कापसात सरळ वाणाचे बियाणे उपलब्ध व्हावे अशी मागणी लावून धरली आहे. अमेरिकेत मजुरी अधिक असल्यानं त्या भागात संकरित बियाणे उत्पादन शक्यच नाही, त्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांना सरळ वाणाचंच बियाणे मिळते. भारतात मात्र बियाणे कंपन्यांच्या दबावाखाली अकरा वर्षापासून हा मुद्दा अधांतरी ठेवलाय. सरळ वाणाचे कापूस बियाणे उपलब्ध झाल्यास शेतकऱ्यांचे व्यापक हित जपले जाऊन बियाण्यांवरील त्यांचा खर्चही कमी होणार आहे. परंतु बियाणे कंपन्यांच्या गुलामीतच त्यांना ठेवलं जात आहे. देशातील नव्वद टक्के बियाणे उत्पादन गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये होते. दहा टक्के उत्पादन देखील महाराष्ट्रात होत नाही. त्यामागे महाराष्ट्रात मजुरी दर अधिक आहे. हंगामात बोगस बियाण्यांचा सुळसुळाट होतो. यंदा तर शेतकऱ्यांना एच डी बी एस नुसार कापूस लागवडीचा सल्ला दिलाय. यामध्ये एका एकरात पंचवीस ते तीस हजार रोपे असतात. याचा विचार करता तीन ते पाच हजारांचा केवळ बियाण्यांवर खर्च होणार आहे. शेतकऱ्यांना सरळ कापूस वाणात बीजी एक आणि बीजी दोन तंत्रज्ञान तसेच लखनौ येथील संस्थेनं गुलाबी बोंड अळीला प्रतिकारक विकसित केलेले तंत्रज्ञान उपलब्ध करावे अशी मागणी विजय जावंधिया यांनी या पत्राद्वारे केली आहे. यानंतर पाहूया चक्रीवादळासंदर्भातील महत्त्वाची अपडेट. अरबी समुद्रात लवकरच एक चक्रीवादळ निर्माण होण्याचे स्पष्ट संकेत हवामान विभागाकडून देण्यात आले. शक्ती असं या संभाव्य चक्रीवादळाला नाव देण्यात आलं असून चक्रीवादळ वीस ते पंचवीस मे या कालावधीत सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे. यामुळं महाराष्ट्राच्या किनारी भागांसह अंतर्गत भागातही मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर विशेषतः मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा गंभीर इशारा देण्यात आला आहे. पहा, हवामान तज्ज्ञांच्या माहितीनुसार सध्या अरबी समुद्रात एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली वेगानं विकसित होतीये. येत्या काही दिवसात या प्रणालीची तीव्रता वाढून तिचं रूपांतर चक्रीवादळात होईल. एकोणीस मे पासून या प्रणालीला अधिक गती मिळण्याची शक्यता असून पंचवीस मे पर्यंत तिचा प्रभाव जाणवू शकतो. भारतानं या संभाव्य चक्रीवादळाला शक्ती असं नाव दिलंय. आपण चक चक्रीवादळासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. शक्ती चक्रीवादळाच्या प्रभावामुळे एकोणीस ते पंचवीस मे या काळात राज्यात विशेषतः कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यामुळे वातावरणात अस्थिरता होऊन वातावरणात बदल जाणवू शकतो. राज्यात सध्या तरी काही ठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावत असून यामुळे शेतकऱ्यांचं आधीच नुकसान झालंय. आता या नवीन चक्रीवादळाच्या शक्यतेमुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर पडली आहे. पिकांच्या संभाव्य नुकसानीच्या भीतीनं शेतकरी वर्ग धास्तावलाय. अद्याप या चक्रीवादळाचा निश्चित मार्ग स्पष्ट झालेला नाही, त्यामुळे याचा नेमका कोणत्या राज्याला सर्वाधिक धोका आहे हे त्या काही दिवसात अधिक स्पष्ट होईल. तथापि प्राथमिक अंदाजानुसार हे चक्रीवादळ गुजरात राज्याच्या किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
पहा, मार्ग कोणताही असला तरी महाराष्ट्राच्या हवामानावर याचा परिणाम निश्चितपणे दिसून येईल. अरबी समुद्रातील या संभाव्य चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर हवामान विभागानं मच्छीमारांना अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा इशारा दिलाय. मच्छीमारांनी एकोणीस मे पासून पुढील सूचना मिळेपर्यंत मासेमारीसाठी समुद्रात अजिबात जाऊ नये. ज्या मच्छीमार बोटी सध्या समुद्रात आहेत त्यांनी तातडीनं जवळच्या सुरक्षित किनाऱ्यावर परतावे. आपल्या बोटीत जाळी आणि इतर मासेमारीची साधनं सुरक्षित ठिकाणी ठेवावी. समुद्राला उधाण येण्याची आणि उंच लाटा उसळण्याची शक्यता असल्यानं किनारपट्टी भागातील नागरिकांनीही खबरदारी घ्यावी. यानंतर पाहूयात मान्सून संदर्भातील महत्त्वाचे अपडेट. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अर्थात मान्सून सोमवार दिनांक एकोणीस मे रोजी आणखी चाल करत दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिनच्या आणखी काही भागासह श्रीलंकेच्या बऱ्याचशा भागांपर्यंत मजल मारली आहे. बंगालच्या उपसागरातही आणखी काही भागात मान्सूननं प्रगती केल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. पहा, यंदा सर्वसाधारण वेळेच्या तब्बल पाच दिवस आधीच तेरा मे रोजी मान्सून दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटं आणि दक्षिण अंदमान समुद्रात मान्सून दाखल झालाय. शनिवारपर्यंत दिनांक सतरा मे रोजी संपूर्ण अंदमान निकोबार बेट समूह व्यापला असून बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली आहे. अरबी समुद्रातून चाल करत मालदीव आणि कोमोरिनच्या आणखी काही भागासह श्रीलंकेच्या दक्षिण भागात मान्सून दाखल झाला होता. त्यानंतर सोमवार दिनांक एकोणीस मे रोजी मान्सूननं चाल सुरूच ठेवली असून मान्सून लवकर केरळमध्ये दाखल होणार आहे. पुढील वाटचालीसाठी पोषक हवामान असल्यानं पुढील दोन दिवसात मालदीव, कोमोरिन उर्वरित भागासह अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनाऱ्यालगत उद्यापर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारपर्यंत दिनांक बावीस मे पर्यंत या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचे संकेत आहेत. उत्तरेकडे जाताना ही प्रणाली आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. तर मंडळी, आपल्या राज्यातल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. पशुसंवर्धन खात्याच्या नाविन्यपूर्ण योजनेमधून आता एक हजार मांसल कोंबड्या पाळण्यासाठी भारी अनुदान दिलं जात आहे. दुधाळ जनावरं, शेळी मेंढी पालन यासोबतच कोंबडी पालनासाठी पण सरकार मदत करत आहे. त्यातीलच ही एक योजनेची माहिती आपण सोप्या पद्धतीनं जाणून घेणार आहोत. तर मंडळी, ही योजना आहे एक हजार मांसल कुक्कुटपालन पक्ष्यांचं पालन करण्याची. म्हणजे जे कोंबड्या फक्त मांसाहारीसाठी पाळल्या जातात अशा एक हजार कोंबड्यांसाठी सरकार अनुदान देते. एकंदरीत या योजनेचा लाभ कोणाला मिळणार याची अधिक माहिती जाणून घेऊयात. या योजनेत अत्यल्प भूधारक अर्थात एक हेक्टरपर्यंत जमीन असलेले, अल्प भूधारक म्हणजेच एक ते दोन हेक्टर जमीन असलेले, सुशिक्षित बेरोजगार महिला बचत गट आणि वैयक्तिक महिला भगिनींना प्राधान्य दिलं जाईल. पहा, याकरता नेमकं अनुदान किती दिलं जाईल यावर एक नजर घेऊयात.
एक हजार कोंबड्या, त्यांचं शेड, पाण्याची टाकी, खाद्याची व पाण्याची भांडी, ब्रूडर असा सगळा मिळून साधारण दोन लाख पंचवीस हजार रुपये खर्च ग्राह्य धरला जातोय. यावर सरकार पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत अनुदान देतोय. अनुसूचित जाती अर्थात एस सी आणि एस टी प्रवर्गातल्या लोकांना पंच्याहत्तर टक्के अनुदान म्हणजेच एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये सरकार देणार. त्यांना स्वतः फक्त छप्पन्न हजार दोनशे पन्नास रुपये भरावे लागतील. खुल्या प्रवर्गातील लोकांना पन्नास टक्के अनुदान म्हणजे त्यांना एक लाख बारा हजार पाचशे रुपये सरकारी मदत मिळेल आणि तेवढीच रक्कम स्वतःला टाकावी लागेल. नेमके या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र लागतील यावर एक नजर घेऊयात. सगळ्यात आधी तुमच्या जमिनीबद्दलची कागदपत्र लागतील. जर जमीन तुमच्या स्वतःच्या नावावर असेल तर तिचा सातबारा आणि आठ अ लागेल. जमीन भाड्यानं घेतली असेल तर भाडे करारनामा द्यावा लागेल. त्यानंतर तुमची ओळख पटवण्यासाठी काही कागदपत्र लागतील. या तुमचं फोटो, ओळखपत्र जसं की मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड, आधार कार्ड महत्वाचं आहे. तुमच्या कुटुंबियांविषयीची माहिती देण्यासाठी तुम्हाला तीनपेक्षा जास्त मुलं नसल्याचं प्रतिज्ञापत्र, ज्याला अपत्यांचा दाखला म्हणतात, तुम्ही कुठे राहता याचा रहिवासी दाखला आणि तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत हे समजण्यासाठी रेशन कार्ड लागेल. आर्थिक व्यवहारासाठी तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, ज्या खात्यात अनुदान जमा होईल. जर जमीन तुमच्या नावावर नसून कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर असेल तर त्या व्यक्तीचं संमतीपत्र लागेल. या व्यतिरिक्त काही विशेष परिस्थिती वेगळी काही कागदपत्र लागतील. तुम्ही दारिद्र्य रेषेखाली असाल तर तसं प्रमाणपत्र, अपंग असाल तर त्याचं प्रमाणपत्र, बचत गटाचे सदस्य म्हणून अर्ज करत असाल तर तुमच्या बचत गटाच्या बँक पासबुकची पहिली प्रत. शेवटी तुमच्या शैक्षणिक आणि इतर माहितीसाठी जन्मतारखेचा पुरावा, शिक्षणाचा दाखला, तुम्ही किती शिकलेले आहात, बेरोजगार म्हणून अर्ज करत असाल तर रोजगार कार्यालयात नाव नोंदणी केल्याचा पुरावा आणि जर तुम्ही कोंबडी पालनाचं काही प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट देखील जोडा. ही सर्व कागदपत्र व्यवस्थित तयार ठेवली की अर्ज करायला सोपं जाईल. पण आता कागदपत्रांविषयी माहिती घेतली तर अर्ज आपण कुठं करावा याची माहिती घेऊयात. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अजून अर्ज भरण्याची मुदत संपलेली नाही, त्यामुळे ज्यांना कुणाला याचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी लगेच अर्ज करा. तर मित्रांनो, ही होती एक हजार मांसल कोंबडी पालनाच्या सरकारी योजनेबद्दलची माहिती. तुमच्या ओळखीच्या शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. अजून काय माहिती पाहिजे असेल तर नक्की विचारा. सरकारची ही योजना शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायद्याची ठरू शकते आणि अशाच फायद्याच्या योजना तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.